समर्थ ramdas swamiच्या बैठकीत. एक अट्टल गुन्हेगार चोरी करून घुसला, पण बाहेर पडता येईना. मग अडीच तासांनी तो चोर बाहेर आला, पण आतमध्ये त्याने असं काही केलं की कुणालाच कळलं नाही. ही गोष्ट आहे एका अट्टल चोराची. एकदा तो रात्रीच्या वेळी चोरी करण्यास गेला. पावसाचे हलके थेंब पडत होते. गोविंदा एका श्रीमंत घरात चोरी करण्यास शिरतो. सोनं, पैसे, काही मौल्यवान वस्तू, जे काही भेटेल ते सर्व आपल्या गोणीत भरतो. अंधारात त्याला त्याला स्पष्ट काही दिसत नव्हते. सर्व वस्तू गोणीत भरून झाल्यावर तो बाहेर पडणार तेवढ्यात एका लोखंडी मांडणीला धडकतो. आवाज होतो. घरात कोणी नव्हते, पण घर मालकीण शेजारी सांगून गेली होती की आम्ही बाहेर चाललो आहोत, जरा घराकडे लक्ष द्या. आवाज ऐकून शेजाऱ्यांना लक्षात येतं की घरात चोर घुसलेत. पोलिसांना कॉल लावून चोरीची खबर देतात. गोविंदा पाच वेळा तुरुंगात गेलेला, समाजासाठी भंगार झालेला माणूस, पण आजचा दिवस काहीतरी वेगळं घेऊन आला होता. पोलीस सायरन वाजवीत येतात. आवाजामुळे गोविंदा तेथेच लपलेला. पोलिसाच्या गाडीचा आवाज ऐकून गोविंदा धावत सुटतो. दल्लीबोळ झाडीतून नदी पार करून शेवटी कशाबिसा एका मठाजवळ पोहोचतो. तेथे एक होल होता. दरवाजावर पाटी होती, समर्थ स्वामींची साप्ताहिक बैठक. गोविंदाला कुठेही रस्ता दिसत नव्हता आणि तो पळून पळून खूप दमलेला. गोविंदा विचार करतो, आत शिरू, जे होईल ते होईल. गोविंदा आत शिरतो. एक कोपऱ्यात बसतो. विचार करतो, इथे थांबतो, पोलीस गेले की बाहेर पडेन. तेवढ्यात स्वामींच्या निरूपणालाही सुरुवात होते. निरूपणकार विषय सांगतात, मनाचा सम्राट कसं व्हाल. निरूपणकार एकामागून एक मनाच्या खोलवर विचार घेऊन जातात. पाप केल्यावर मन शांत राहतं का? नाही. शरीर सुटतं पण आत्मा धडधडतो. कोणाच्या नजरेतून सुटलात तरी आपल्या अंतरात्म्यापासून सुटू शकत नाही. हे सर्व गोविंदाने प्रथमच ऐकाळेल. त्याच्या मनात विचार चालू होतात. बाहेर पोलीस असतील त्यापेक्षा हे विचार ऐकू गोविंदा ऐकत राहतो. हळूहळू त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बदलतात. निरूपणकार म्हणतात, अरे माणसा, चोरी करून तू काय कमवतोस? भीती, अपमान, नातेवाईकांची नजर टाळणं. तुझ्यात सामर्थ्य आहे, पण तू दिशाहीन आहेस. गुन्हा करायला हिंमत लागते, पण गुन्हा सोडायला त्याहून जास्त. गोविंदा जणू स्तब्ध. त्याच्या डोक्यात घड्याळाच्या काट्यांसारखे विचार फिरू लागतात. निरूपणकार म्हणतात, अरे माणसा, विचार कर, तू जी चोरी करतोस, पण विचार कर, हे जे दागिने त्या मातेचे आहेत, जे तीन आपल्या लेकरांसाठी आशा करून ठेवलेत, हया मौल्यवान वस्तू त्या पित्याने आपल्या घामाने कमावल्या. तू चोरशील, उद्या त्या ते परत घेतील, पण तुझ्या मनाचे काय? अरे माणसा, चोरी करून तू काय कमवतोस? भीती, अपमान, नातेवाईकांची नजर टाळणं. तुझ्यात सामर्थ्य आहे, पण तू दिशाहीन आहेस. गुन्हा करायला हिंमत लागते, पण गुन्हा सोडायला त्याहून जास्त.
शेवटी अडीच तासांनी बैठक संपते. सगळे बाहेर पडतात. गोविंदा उभा राहतो, चेहरा विचारमग्न. पोलीस गेलेले असतात. तो घरी परततो. चोरीचे सामान एका कोपऱ्यात ठेवतो, पण हात थरथरतात. पहिल्यांदा त्याला चोरीचा पश्चाताप होतो. कसाबसा जेवण करतो व झपण्यात जातो. त्या रात्री त्याला झोपच येत नाही. डोळ्यासमोर तेच स्वामींचे शब्द, त्यांच्या डोळ्यांतील तेज आणि आपलं गलिच्छ आयुष्य. आखी रात्र त्याच विचारात गेलेली असते. तो विचार करतो, नाही, आता बस, मला बदलायचंय. विचार पक्का करतो. सकाळी तो उठतो. चोरीचं सामान घेऊन पोलीस स्टेशनला जातो. हे माझं नाही, मी चोर आहे, पण आता मला सजा नको, मला शिक्षा हवी सुधारण्यासाठी. पोलीसही अवाक होतात, पण त्याच्या चेहऱ्यावरचा बदल खरा दिसतो. मला शिक्षा हवी सुधारण्यासाठी, अस गोविंदा अगदी मनापासून सांगत होता. पोलीसही अवाक होतात, पण त्याच्या चेहऱ्यावरचा बदल खरा दिसतो. हे सगळं मी केलं, पण आता मला शिक्षा नको, सुधारणा हवी. पोलीस आश्चर्य होऊन म्हणतात, हे काय नवीनच? आणि गोविंदाला सुधारण्याची एक संधी दिली जाते. कधी कधी खरं पश्चाताप शब्दातून नाही, चेहऱ्यावरून ओळखता येतो. काही वर्षांनी गोविंदा निरूपणकार बनतो. स्वच्छ कपडे, सभागृहात व्याख्यान घेतो. पाच वर्षानंतर तोच गोविंदा आता गोविंदभाई नावाने ओळखला जात आहे. समाजसेवक, तरुणांचे मार्गदर्शक, समर्थ स्वामींच्या विचारांचा प्रचारक. गोविंदा उत्साहाने एका व्याख्यानात म्हणतो, जीवन वाया जात नाही, वळण लावलं तर. स्वामींचा फोटो, गोविंदा त्यांच्या पाया पडतो. बंधूनो, अडीच तास, बस अडीच तास आणि एक माणूस पूर्ण बदलून गेलेला. हेच समर्थांचे सामर्थ्य. तुमचं जीवन अजून संपलेलं नाही. बदलायची संधी अजून तुमच्याकडे आहे. फक्त इच्छाशक्ती हवी बदल करून घेण्याची. जर गोविंदासारखा अट्टल गुन्हेगार बदलू शकतो, तर आपण प्रत्येक जण आपल्या आयुष्यात नवा अध्याय सुरू करू शकतो. ह्या गोष्टीनं तुम्हाला काही विचार करायला लावला असेल, तर ती पुढच्या कोणाच्या तरी जीवनातही प्रकाश टाकू शकते. तेव्हा या गोष्टीचा प्रकाश इतरांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांनासाठी शेअर करा आणि अशाच प्रेरणादायक गोष्टींसाठी चॅनलवर सबस्क्राईब करा. कारण एक व्हिडिओ बदल घडवू शकतो आणि तुमचं एक क्लिक कोणाचं तरी आयुष्यही बदलू शकतो.